आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या उपस्थितीत उमरगा इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक गुरुवारी पार पडली. यावेळी निवडणूक संदर्भात कार्यकर्त्यांसोबत खासदार निंबाळकर यांनी संवाद साधला आणि कार्यकर्त्यांचे म्हणणे तसेच अडचणी, अपेक्षा जाणून घेतल्या. होऊ घातलेल्या निवडणुकीत हेवेदावे आणि नाराजी विसरली पाहिजे आणि आपलाच उमेदवार विजयी झाला पाहिजे या ध्येयानं निवडणूक लढवू आणि जनतेच्या सेवेसाठी कार्य करत राहू, असे खासदार निंबाळकर यांनी आवाहन केले. यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते बाबा पाटील तसेच एम ए सुलतान शेठ, युवा नेते अजिंक्य पाटील, दीपक जवळगे, तालुका प्रमुख अमोल बिराजदार, अजित चौधरी, रणधीरभाऊ पवार, सुधाकर पाटील, गुलाब मोरे, विजयकुमार नागणे, अजित पाटील, विजयकुमार तळभोगे, धीरज बेळमकर, शेखर पाटील, सलीम शेख, वहाब अत्तार, राजेंद्र समाने, विठ्ठल साठे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.